नमस्कार, जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. जागतिक धम्मध्वज दिनानिमित्त महाधम्मध्वज पदयात्रा संपन्न. जागतिक धम्मध्वज दिनानिमित्त आज श्रामणेर प्रशिक्षण केंद्रातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत महाधम्मध्वज पदयात्रा काढण्यात आली. पंचरंगी धम्मध्वजाच्या सन्मानार्थ सर्व आंबेडकरी चळवळीतील संघटना, सर्व धार्मिक संघटना, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल यांच्यासह समस्त बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका हे या महाधम्मध्वज पदयात्रेमध्ये शुभ्रवस्त्र परिधान करून सहभागी झाले होते, अशी माहिती भदंत पयाबोधी थेरो यांनी आमच्या प्रतिनिधीशी दिलेली आहे. जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजसाठी संपादक प्रदीप मगरे, नांदेड.
आठ जानेवारी दोन हजार पंचवीस आज हा महाधम्मध्वज पंचरंगी दिन आहे, जागतिक दिन आहे. त्या अनुषंगाने नांदेड जिल्ह्यामध्ये गत वर्षापासून भिक्खू संघ समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं महाधम्मध्वज महापदयात्रेचं आयोजन करण्यात येत असतं. गेल्या वर्षी वीस ते पंचवीस हजार उपासक उपासिका सहभागी होते. याही वर्षी हजारो उपासक उपासिका या महाधम्मध्वज रॅलीमध्ये सहभागी झाले. अठराशे ऐंशी मध्ये श्रीलंका या देशामध्ये विद्वान बौद्ध भिक्खूंची आणि विद्वान गृहस्थी उपासकांची एक बैठक झाली आणि सर्वानुमते म्हणजे असं ठरवण्यात आलं की विश्वामध्ये बौद्धांचा एक धम्मध्वज असावा. त्या अनुषंगाने पंचरंगी धम्मध्वजाची निर्मिती झालेली आहे. जो पंचरंगी धम्मध्वज हा निळा जो रंग आहे तो सर्व विश्वाला व्यापणारा आहे. आकाशाचा निळा रंग आहे, सर्व आकाशा निळसर सर्व जगाला व्यापणारा आहे. आणि हा जो पिवळा रंग आहे तो शुद्धतेचं प्रतीक आहे. तांबडा जो रंग आहे तो शौर्य आणि धैर्याचं एक प्रतीक आहे. त्याच्यानंतर जो पांढरा रंग आहे हा शुद्धतेचं शांततेचं प्रतीक आहे आणि जो केशरी रंग आहे ते त्यागाचं प्रतीक आहे. त्यामुळे हा पंचरंगी धम्मध्वज म्हणजे भगवान बुद्धाच्या विचारातून, भगवान बुद्धांच्या शरीरातून निघणाऱ्या आभांमधून हा तयार झालेला हा पंचरंगी धम्मध्वज आहे. त्याच्यामुळं आपण या पंचरंगी धम्मध्वजाचा सन्मान केला पाहिजे. आणि ज्याप्रमाणे भारतामध्ये तिरंगा ध्वज आपण आपल्या घरावर सव्वीस जानेवारी असेल, पंधरा ऑगस्ट असेल, म्हणजे आपण तिरंगा ध्वजाचा सन्मान करत असतो, त्याचप्रमाणे बौद्धांनी सुद्धा दरवर्षी आठ जानेवारी रोजी आपल्या घरावर पंचरंगी धम्मध्वज लावून त्याचा सन्मान केला पाहिजे. आणि दरवर्षी आपण या महाधम्मध्वज महापद यात्रेमध्ये हजारोच्या संख्येने सहभागी झालं पाहिजे. जगाच्या पुढे, भारताच्या पुढे या पंचरंगी धम्मध्वजाचा इतिहास आला पाहिजे. बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. या तथागत भगवान बुद्धाने या जगाला शांतता शिकवलेली आहे, मैत्रीची भावना शिकवलेली आहे, करुणा शिकवलेली आहे, शील सदाचाराची भावना शिकवलेली आहे. त्यामुळे शील सदाचाराची जी भावना आहे ती जगभर पसरली पाहिजे, मैत्री भावना जगभर पसरली पाहिजे, भगवान बुद्धाचे शुद्ध विचार हे जगापर्यंत पोहोचवावेत अशी एक मंगल भावना या ठिकाणावर व्यक्त करतो. या धम्म रॅलीच्या पाठीमागे बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा, समाज संघटित व्हावा हाच एकमेव उद्देश आहे. त्या अनुषंगाने या महाधम्मध्वज महापदयात्रेचं आयोजन केलेलं आहे. सर्वांचं मंगल.